रामकृष्ण हरी. अध्याय सतरावा. विश्वाचा पसारा दाखविते स्पष्ट, ज्या तुझी अव्यक्त योगनिद्रा, त्या तुझ श्री गुरु गणेशा लागून करीतो वंदन भक्तिभावे. सत्वादी त्रिगुण त्रिपुरी वेढे वेढीला, दुर्गी अडकला जीवा जीवत्वाच्या, तया आत्मशंभू लागी लादे मुक्ती, होता तुझी स्मृती गणाधीशा. म्हणून गुरुत्वे तोलू जाता साच, थोर होसी तूच शंभूहून, तरी मुमुक्षुसी मायाजळातून लघुत्वे करून तारीसी तू, तया वक्रतुंड भाससी तू पूर्ण. नाही तुझे ज्ञान जया मुडा, परिज्ञानियांसी नित्य निरंतर सरळ साचार सन्मुख तू. सद्गुरु गणेशा जरी तुझे स्थान दिसती लोचन पाहू जाता, तरी कौतुके ते मिटोनिया घेसी, तेव्हा प्रकटीसी विश्वसारे. मग जगद्वास हरविसी तूच, उघडोनी साच निजनेत्र. प्रवृत्ती हा कान ला हालविता तेथ, मंद सुगंधित सुटे वायू, तया ते भुलून भुलोन जीवशृ जीवभृंग पंक्ती येऊनी बैसती गंडस्थळी. तेव्हा जणू नील कमलांनी भला, जासी तू पूजिला ऐसे वाटे. मग हालताच निवृत्ती हा कान, पूजा विसर्जन होय जेव्हा, तेव्हा तू आपुले मोकळे शरीर हाची अलंकार मिरविसी. माया अर्धांगी ज्या नृत्याचा विलास, ऐसा जो हा भास जगतरूपी. दाविसी तो देवा कौशल्ये करोन, पाय नाचवून आपुला तू. असो काय सांगू विस्मय दातारा, होसी तू सोयरा जयाचा गा. तयाचा हिरोन घेसी द्वैत भाव, देऊनिया ठाव निजपदी. भवबंधनाचे मूळ जे अज्ञान, टाकीसी फेडोन म्हणोनिया. जगद्बंधू ऐसे जे का तू नाव तुझे, यथा यथार्थ ते साजे तुझ लागी. आपुला आत्माच ऐसे तुझ मानी, भाविक जो कोणी देवराया. देहाही सकट होय तो तद्रूप त्वद्रूप, द्वैत आपोआप लोपोनिया. परी तुझा भाव ठेवोनिया मनी, इच्छिती जे कोणी तुझी प्राप्ती. तया लागी व्यर्थ साधनांचे कष्ट, नाही तुझी भेट कदाकाळी. किंवा तुझे ध्यान करू पाहे कोणी, वेगळा कल्पोनी तुझ लागी. तरी होसी ना तू ध्यानाचा विषय, म्हणून ते होय ध्यान वृथा. परी ऐक्यबोधे विस्मरे जो ध्यान, तयावरी पूर्ण प्रेम तुझे. नित्य निरंतर सावध असोन, ज्ञानाचेही भान नाही जया. तोची खरा ज्ञाता तुझ वर्णू जाता, वेदही तत्वता मुके झाले. मौन हेची देवा तुझे राशी नाव, आता स्तोत्री हाव धरू कोठे. दिसे जे जे रूप ती ती तुझी माया, तुझ देवराया भजू केवी. व्हावे तुझे दास ऐसे म्हणू तरी, तोही एकेपरी द्रोह तुझा. सेव्य सेवक हा दास्यत्वी संबंध, जडोनी अभेद भावलोपे. म्हणून मी आता अहंता सोडून अहंता सांडोन, सर्वथा विलीन तुझ्या ठाई.
तुझ अद्वया ते तेव्हाची पावावे, सांडोनी राहावे सर्व भेव सर्व भेद. हे तुझे इंगित जाणे मी यथार्थ, तू माझे दैवत गुरुनाथा. ज्या परी लवण वेगळे नुरोन गेले मिसळून जळा माझी, त्या परी साचार माझा नमस्कार. काय सांगू फार गुरुराया. आता रिता कुंभ सागरी रिखोन उदके भरोन निघे जैसा, किंवा जैसी वात दीपाचे स्वरूप पावे आपोआप दीपसंग दीपसंगे, तैसे तुझ लागी करोनी वंदन. जाहलो मी पूर्ण गुरुदेवा, तुझ्या कृपे आता गीतेचा भावार्थ सांगेन मी येथ विवरोनी. तरी सोळाविया अध्याया शेवटी सांगे जगजेठी सिद्धांत व्हा, की ते कार्याकार्य कर कळावया जाण शास्त्रची प्रमाण सर्वथैव. देवाचे निश्चित ऐकोनी ते मत मत मनी म्हणे पार्थ तिये वेळी, नाचरावे कर्म शास्त्राधारविण. ऐसे हे बंधन कासयासी, तरी तक्षकाच्या फणीतील मणी सहजे काढोनी कैसा घ्यावा. आणि सिंहाची या नाकपुडीतील केस नाकपुडीतील केस तो येईल कैसा हाता. मग तया माझी मणी तो ओवून घालावे भूषण केवी कंठी. जरी घडे नाहे तरी तो आपुला ठेवावा का गळा मोकळाच. तैसे शास्त्रजात पाहोनी समस्त कैसे एकमत आकळावे. आकळले तरी तयाचा आचार घडावा साचार कैसा येथे. आणि पाहू जाता आयुष्यही थोडे शोधाया एवढे शास्त्रजात. शास्त्राचा अभ्यास सामुग्रीचे बळ स्थळ आणि काळ तीही योग्य जुळोनी या चारी साधनांचा योग. कर्म यथासांग व्हावे जरी तरी सर्वांसीच साधनांची ऐसी संपन्नता कैसी लाभू शके. म्हणून शास्त्रोक्त घडणे वर्तन पर या परी कठीण होय जरी तरी भोळे भाळे मुमुक्षु जे होती तया लागी गती काय येते. हाची अभिप्राय धरोनी मानसी पार्थ श्रीहरीसी पुसेल जे. तो हा सतरा सतराविया अध्यायाचा होय. सर्वथा विषय ऐसे जाणा. विषयांच्या ठाई जो का तृष्णाहीन सर्वही प्रवीण कला माझी. अर्जुन स्वरूपी जणू दुजा कृष्ण ज्याचे आकर्षण कृष्णासीही. होय जो भूषण सोमवंशा लागी आधार जो जगी शूरत्वासी. पर पर उपकारे जग जगा सुख द्यावे होय ही स्वभावे क्रीडा ज्याची. सर्व सुखे ज्यासी स्वभावता आप्त सर्व सुखे ज्यासी स्वभावता प्राप्त असे प्रियकांत प्रज्ञेचा जो. जय जय रघुवीर समर्थ.